यानंतर एक महत्त्वाची बातमी आहे नागपूरमधून. नागपूरमध्ये बेसा घोगली मार्गावर एका फॅक्टरीला आग लागलेली आहे. अग्निशमन दलाच्या तब्बल पाच गाड्या आग विझवण्याचा प्रयत्न करतायत. वैद्य इंडस्ट्रीज इथं ही आग लागलेली आहे. या क्षणाची एक महत्त्वाची बातमी आपण नागपूरमधून पाहतो आहोत. नागपूरमध्ये एका फॅक्टरीला आग लागलेली आहे. बेसा घोगली मार्गावर ही फॅक्टरी आहे आणि तिथं ही आग लागलेली आहे. आग विझवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. या संदर्भात अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी अमर काणे यांच्याकडून. अमर, काय अधिक माहिती मिळते या आगीबाबत? आगीचं कारण कळलंय का?
अगदी थोड अजूनपर्यंत स्पष्ट झालेले नाही आगीचं कारण. अगदी एका तासापूर्वी ही साधारणतः आग लागली असावी. अगदी नागपूर शहराच्या वेशीवर असलेला छोटासा इंडस्ट्रियल एरिया आहे बेसा घोगली रोड, तिथे ही फॅक्टरी होती वैद्य इंडस्ट्रीज नावाची आणि तिथे ही आग लागली आणि आगी झपाट्याने ही पसरली. त्याचे लोट जे होते ते अगदी दोन तीन किलोमीटर दूरनं सुद्धा दिसून येत होते. पण आता अग्निशमन दलाचे जवान तिथे पोहोचले आहे, आग नियंत्रणात आणण्याचा प्रयत्न करत आहे. छोटासा इंडस्ट्रियल एरिया आहे पण बाजूला मोठी वस्ती सुद्धा आहे आजूबाजूच्या परिसरामध्ये, त्यामुळे तातडीने अग्निशमन दलाने परिसरात धाव सुद्धा घेतलेली आहे.
धन्यवाद अमर, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल.